नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आधी सांगितलं होतं त्यानुसार थोडासा खंड पडलेला आहे, आज पुन्हा सुरू करते आहे. अनेक विषय आहेत, परंतु मध्यंतरी एक बातमी आली, अतिशय दुःखद बातमी आली आणि म्हणून त्यापासून आज पहिल्यांदा सुरुवात करते आहे. अधोरेखित यूट्यूब चॅनेलचे कर्ते आणि निर्माते अरविंद विठ्ठल कुलकर्णी ह्या ज्येष्ठ पत्रकारांना देवाज्ञा झाल्याची बातमी आली आणि मन अतिशय हेलावून गेलं. जुन्या पिढीतले पत्रकार अरविंद विठ्ठल कुलकर्णी यांची जी पत्रकारिता आहे, छापील विश्वामधली पत्रकारिता कदाचित आजच्या पिढीला माहिती नसेल, जुन्या पिढीतल्या लोकांना जरूर माहिती असेल, परंतु ते नव्या दमाने नव्या पिढीसमोर, जुन्या आपल्या वाचकांसमोर अधोरेखितच्या स्वरूपाने आले आणि आपला जो व्यासंग आहे तो व्यासंग त्यांनी जनतेसमोर मांडला. ही फार मोठी गोष्ट आहे. दोन पिढ्यांमधलं, कदाचित दोनापेक्षाही जास्त पिढ्या गेल्या असतील, याच्यामधलं अंतर इतक्या सहजासहजी पार करणं सोपं नसतं. आणि अरविंद विठ्ठल कुलकर्णी यांनी लीलया ते अंतर पार पाडलं, ह्याच्या बाबत मला अतिशय त्यांचं कौतुक होतं. हे सगळं घडू शकलं कारण पत्रकारिता म्हणजे काहीतरी तंत्रज्ञानात्मक क्लिष्टता आणि ती एकदा आपण आत्मसात केली की आपण पत्रकार झालो असं वाटणारी आजची नवी पिढी, मास कम्युनिकेशन शिकलेली, म्हणजे आपल्याला जो विषय मांडायचा आहे तो जनतेपर्यंत कसा पोहोचवायचा ह्याचं तंत्रज्ञान शिकलेली ही पिढी आहे. परंतु विषय काय मांडायचा ह्याच्याबाबत मात्र त्यांच्याकडे स्पष्टता विचारांची असेल असं नाही. या उलट जुनी पिढी जी होती ती विचारांची स्पष्टता घेऊन आलेली होती आणि मग त्यांनी तंत्रज्ञान जे आहे ते आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यामधला जो फरक आहे तो फरक तुम्हाला आज अरविंद विठ्ठल कुलकर्णी यांनी आपल्या यूट्यूब चॅनेलमधून त्यांच्या व्यासंगामधून पुन्हा एकदा सुसंवाद जो यशस्वीरित्या साधला त्याच्यात तुम्हाला जरूर दिसून येईल. यासाठी त्यांचं मी म्हटलं त्याप्रमाणे असे पत्रकार म्हणजे पत्रकारांनी केवळ तंत्रज्ञानात्मक किचकट जो भाग आहे त्याच्यातला तो शिकून घ्यायचा नसतो, तर एखाद्या विषयामध्ये आपल्याला व्यासंग असायला लागतो, आपल्याकडे नैपुण्य असायला लागतं आणि मग आपल्याला जो विषय भावलेला आहे, कळलेला आहे, तो वाचकांपर्यंत कसा पोचवायचा, तो सोपा करून कसा सांगायचा, त्यांच्याशी सुसंवाद कसा साधायचा, हे तंत्रज्ञान असायला पाहिजे. ही जी वाटचाल आहे ती वाटचाल किती स्पष्टपणे त्यांच्या त्या यूट्यूब चॅनेलमधून आपल्यापर्यंत पोहोचली आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि म्हणून एक त्यांनी मध्यंतरी व्हिडिओ केलेला होता आमचे अश्विन अघोर जो चॅनेल चालवायचे घनघोर, त्यांना अकाली मृत्यू आल्यानंतर अरविंदरावांनी त्यांच्यावरती एक व्हिडिओ केला होता आणि पानिपतावरती विश्वासराव गमावल्याचं दुःख आज होतं आहे, अशा अर्थाचं आशयाचं त्यांचा तो व्हिडिओ होता. तो माझ्या मनाला अतिशय भिडलेला होता. अश्विनचं वर्णन एक उमदा पत्रकार आणि त्याची झेप किती मोठी असावी याबद्दल त्यांनी केलेलं जे भाष्य होतं ते अतिशय योग्य होतं आणि त्यांची जी आत्मीयता आहे त्या विषयाबाबतची की ह्या विषयामध्ये लढण्यासाठी माणसं लागणार आहेत आणि त्याच्यामधला एक खंदा जो विश्वासरावांशी ज्यांची तुलना करता येईल असा पत्रकार आपण गमावून बसलो, ह्याचं खरंखुरं दुःख तुम्हाला शल्य त्यांना जे आहे ते तिथे त्या व्हिडिओमध्ये दिसलं मला आणि ते अतिशय मनाला जाऊन भिडलेलं होतं. असे मनाला जाऊन भिडणारे जे विषय अरविंदराव मांडत होते त्याच्यामुळेच ते पुन्हा एकदा नवं माध्यम वापरून सुद्धा यशस्वी झालेले आपण बघितले. अरविंदरावांचे अनेक गुण मी त्यांना व्यक्तिशः कधी भेटले नव्हते. त्यांची आणि माझी भेट म्हणाल तर ती फक्त त्यांच्या युट्यूब चॅनेलमधून त्यांचे विचार माझ्यापर्यंत पोचत होते आणि तीच एक मोठी गोष्ट आहे. मी म्हणते की हे माध्यम आहे आज म्हणून आजच्या नव्या पिढीला त्यांच्यासारखा पत्रकार अस्तित्वात होता ह्याची कुठेतरी पोचपावती मिळेल. हा असेही पत्रकार असतात ज्यांचा ह्या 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 गोष्टीवरती विश्वास होता, हे आज आपण ठामपणे सांगू शकू, कारण त्यांनी एक मोठा वारसा आपल्यासाठी या चॅनेलच्या माध्यमामधून सोडून दिलेला आहे. त्याचं जतन करणं हे अर्थातच पुढच्या पिढीचं काम आहे. आजच्या घडीला ही जी दुःखद बातमी आली त्याच्यामुळे मन हेलावून गेलं आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी करते आहे. एका खंडानंतर येते, परंतु या श्रद्धांजली शिवाय पुढे जावंसं वाटलं नाही आणि म्हणून अतिशय सिन्सिअरली तुमच्यासमोर हा व्हिडिओ मांडते आहे. त्यांच्या दिवंगत अरविंद विठ्ठल कुलकर्णी यांच्या मृतात्म्याला शांती मिळो, सद्गती मिळो. त्यांचे जे आप्तस्वकीय आहेत, जिवलग दोस्त आहेत, या अतिशय गंभीर संकटामध्ये त्यांना त्याचा सामना करण्यासाठी ईश्वराने बळ द्यावं अशी प्रार्थना करते आणि माझी अतिशय विनम्र अशी श्रद्धांजली त्यांच्या चरणी अर्पण करते. नमस्कार.